सामान्य नागरिकाने जर चुकूनही एक ट्रॉली माती उचलली तर महसूल विभाग आणि पोलिसांकडून तात्काळ गुन्हा दाखल होतो. मात्र भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील विरली खंदार गावात तब्बल सहा ते सात फूट खोल खड्डा खोदूनही ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवकांवर कोणतीही कारवाई होत नसल्याने कायदा फक्त गरिबांसाठीच आहे का, असा संतप्त सवाल आता नागरिक उपस्थित करत आहेत. विरली खंदार येथे जनसुविधा योजनेअंतर्गत शोक सभागृहाचे बांधकाम जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू आहे. मात्र या बांधकामाच्या अगदी शेजारीच पाणी साठवण्याच्या नावाखाली अत्यंत खोल, मोकळा आणि असुरक्षित खड्डा खोदण्यात आला आहे, जो आज संपूर्ण गावासाठी जीवघेणा सापळा ठरत आहे. अधिक धक्कादायक बाब म्हणजे या ठिकाणी आधीपासूनच पाण्याचे टँकर उपलब्ध असताना नवीन खड्डा खोदण्याची गरजच काय होती, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. विरली खंदार येथील महिला सरपंचांचे पती हे पंचायत समिती पवनीचे उपसभापती असल्याने त्यांच्याच राजकीय मार्गदर्शनाखाली हे काम करण्यात आले नाही ना, असा थेट आरोप आता नागरिकांकडून केला जात आहे. खड्डा खोदताना मोठ्या प्रमाणावर मुरुम चोरी झाल्याची जोरदार चर्चा गावात सुरू आहे. खड्डा खोदण्यात खड्डा पूर्णपणे मोकळा, ह्यात कोणतीही संरक्षक भिंत नाही. ग्रामपंचायतीने केलेल्या या गंभीर आणि संशयास्पद बेकायदेशीर कृत्यावर प्रशासनाने अद्याप मौन का बाळगले आहे? ही गप्पी आता संशयाला अधिक बळ देणारी ठरत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. नागरिकांनी ठाम मागणी केली आहे की विरली खंदार येथील नागरिकांनी स्पष्ट मागणी केली आहे की या खड्ड्याच्या सर्व परवानग्यांची तात्काळ चौकशी करावी, मुरुम चोरी प्रकरणी दोषींवर गुन्हा दाखल करावा, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. आकाश नंदागवळी, भंडारा गोंदिया जिल्हा प्रतिनिधी.
नमस्कार, मी खुशाल हरेकर, ग्रामपंचायत अधिकारी, विरली खंदार. मौजा विरली खंदार येथे जनसुविधा योजनेमधून शोकसभागृहाच्या बांधकामाकरिता पाण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच यांनी पाच ते सहा फूट खोल खड्डा खोदलेला आहे. सदर खड्डा जुलै महिन्यात खोदला आहे. त्यासाठी ग्रामपंचायत स्वतः जबाबदार राहील व काम पूर्ण झाल्यावर खड्डा बुजविण्यात येईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.